आज ज्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली त्या मराठवाड्यामध्ये <clears throat> आपण आलेलो आहे K,B न्यूजमधून. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुका, त्यामध्ये सर्वात मोठे गाव असलेले शिऊर या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी बरेच शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. आपल्यासोबत आहे पंढरीनाथ रामदास पगार. आपण त्यांना विचारणार आहोत की आपली काय नुकसान झाली, आपली प्रतिक्रिया काय. त्या ठिकाणी आपण सन्माननीय तालुक्याचे आमदार बोरनारे सर यांना पण वेळोवेळी कळवलं का डोंगरतडीमध्ये तुम्ही पंचनामे करा, तिथं तुमचे प्रतिनिधी पाठवा, पण आजपर्यंत कोणी आलेलं नाही इकडं या साईडला. त्यानंतर या डोंगरतडीचे नेते संजय निकम यांना पण आपण फोन केला, त्यांना विचारलं भाऊ तुम्ही ह्या साईडला खूप मदत तिक्याने तुमचा आमदार केला, तुम्हाला मतदान भेटलेलं आहे, तरी आपण ह्या साईडला पंचनामे करावा, तुम्ही स्वतः यावा. त्यांनी आम्हाला असं सांगितलं का तुमचं वजन खूप आहे, तुम्ही तुमचं वजन वापरा आणि तुम्ही तुमचं काम करा. आता ते आमच्यापेक्षा खूप वजनदार आहे, आमचं वजन खूप कमी आहे, तरी आपल्यासोबत शिऊर येथील पंढरीनाथ पगार हे आपल्यासोबत आहे. त्यांचं सोलर असेल, विहीर असेल, मका असेल, हे सर्व पाण्यानं त्यांची नुकसान झाली, तर ते आपल्यासोबत आहे की त्यांनी सांगावं की नेमकी तुमची काय नुकसान झाली आणि तुम्हाला इथून पुढे काय वाटतं का तुम्ही तर डब्बा असेल, आमदार साहेब असेल, मंडळकारी असेल, तहसीलदार साहेब असेल, यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे आणि तुम्हाला काय वाटतं आणि तुमची अपेक्षा काय, आपण त्यांच्यासोबत बोलू दोन मिनिट.
मला एवढंच सांगायचं आहे का आमच्या दोन्ही विहिरी ना नाला म, आपला काकोळा व नाला आहे तर तो फुल भरून असा वाहून गेला. त्याच्यामुळं आमच्या विहिरी सगळ्या असा विहिरीच्या वर डोके इतकं पाणी होतं, त्याच्यामुळं दोन्ही विहिरी बुजून गेलेल्या आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला समजा काहीच नाही, आता आम्हाला काही पर्याय राहिला नाही आता. त्याच्यामुळं आमच्या दोन सोलारच्या मोटरी गेल्या दबून आणि त्याच्यानंतर आमची मका गेली वाहून सगळी. अं, आणि त्याच्यामुळं नाल्याचं पाणी बी फार अं, आमचं वावर ग- वाहून गेलं, काही खचून गेलं. पण तरीसुद्धा काही आ, कोणी यायला तयार नाही, पाहायला तयार नाही. त्याच्यामुळं आता आम्हाला अं,
एक मिनिट, तालुक्याचे जे सन्माननीय आमदार आहे बोरनारे सर, यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे, त्यांना तुम्ही काय सांगणार आहे? ते आता गंगथडीचे पंचनामे वगैरे करू लागले तर तुम्ही काय सांगणार? डोंगर डोंगरथडीचे जे पंचनामे आहे ते त्यांना सांगणार आहे की तुम्ही करावा, इकडं तुम्ही बी पाहणी करावा?
आम्हाला आम हे तेवढीच अपेक्षा आहे का कमीत कमी हम्म, तलाठी आप्पाला यांना पाठावा, पंचनामे करून घ्यायला पाहिजे. पंचनामेच केले नाही, त्याच्यामुळं आमचं परिस्थिती लई म्हणजे नाजूक झालेली आहे आता सध्या. आता असं आमच्या दोन सोलरच्या मोटरी पाण्यात गेलेल्या आहे. त्याच्यानंतर दुसरी एक मोटर होती ती गेली, त्याच्यामुळं सगळं असं हे होऊन गेलं. त्याच्यामुळं आता विहिरी सगळ्या गेल्यामुळं आमचं करोडो शेती झाली, आता बागायती शेती राहिली नाही. त्याच्यामुळं आमचं पुढं मुलाच्या शिक्षणाचं अवघड आहे आणि सगळं आमचं म्हणजे बरंचसं हे आता कर्ज कसं भरणार फेडणार हे ते सगळं विहिरीवर याच्यावर राहतं. उत्पन्न निघलं पाहिजे, उत्पन्न निघाना. आता ह्या असं विहिरी बु बुजून गेल्या, त्याच्यामुळं सगळं हे होऊन गेलं, नुकसान खूप झाली. तर एवढं सांग.
आपल्यासोबत बाबासाहेब पगार आहे की त्यांना काय सांगणार आहे का तुमचं घर पडलं का तुम्ही नेमकं त्या बाबतीत काय सांगणार आहे? हां, बोला दोन मिनिट.
हा, ते खोली पडली होती, पंचनामा केला होता त्याच्यावाला. बस एवढं.
तरी आज इथे न्यूजमधून आम्ही आलेलो आहे शिऊरमध्ये आणि आमची अशी प्रतिक्रिया आहे की सन्माननीय वैजापूर तालुक्याचे आमदार बोरनारे सर, तर त्यांनी गंगथडीमध्ये त्यांचे जे पंचनामे चालू आहे त्यांना अशी माझी बी विनंती आहे का सर तुम्ही डोंगरथडीमध्ये सुद्धा शिऊर असेल, लोणी असेल, जिगडगाव असेल, बाबुळतेल असेल, पिंपळगाव असेल, सावखेडगंगा असेल, या ठिकाणी सुद्धा तुम्ही अधिकाऱ्यांना घेऊन पंचनामे करावा अशी आमची बी विनंती आहे. कारण काय काय हा नदीचा भाग आलेला आहे, वाड्याचा भाग आलेला आहे, या ठिकाणी बरीच नुकसान झालेली आहे शेतकऱ्याची. त्यांना सुद्धा तुम्ही इकडं अधिकाऱ्यांना घेऊन पंचनामे वगैरे करावा अशीच तुम्हाला विनंती राहील. आणि बऱ्याच दिवसापासून जे ह्या गंगथडी डोंगरथडीचे जे नेते होते संजय निकम, त्यांना पण आम्ही फोन केलेला होता. पण त्यांना सांगितलं की तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही थोडं तुमचं वजन वापरा. आता वजन कसं वापरायचं, ते आमच्यापेक्षा खूप वजनदार आहे, त्यांना त्यांचं वजन वापरलं पाहिजे.
तिथून पाठीमागं त्यांना बरेच दावे, मौती, कोर्स रद्द हे त्यांनी केलं, पण ते आज म्हणता का नाही नाही तुम्ही वजन वापरलं पाहिजे. यांच्यापेक्षा मोठं वजन कोणाचं आहे? यांचं आहे का आमचं आहे? इकडून पुढे मग ह्या डोंगरथडीच्या लोकांना काय करायचं? जर सन्माननीय आमदार साहेब येत नसन बोरणारे सर, म्हणजे निकम म्हणत असेल का नाही नाही तुमचं वजन वापरा, मग कोणत्या गावामध्ये कुठं कुठं आम्ही आमचं वजन वापरायचं आहे? आमची सरकारला, राज्य सरकारला विनंती आहे, जर वैजापूर तालुक्यामध्ये एकाच भाग घेत असेल तर आमदार साहेब, आणि बाकीच भाग जर सोडून देत असेल तर बाकीच्या भागामध्ये सुद्धा त्यांना त्यांना मतदान लोकांनी केले आहे. तरी त्यांना आमचीवाली हात जोडून कळकळीची अशी विनंती आहे की त्यांनी जसं गंगथडी भागामध्ये पंचनामे केले, पालकमंत्री साहेब शिरसाट साहेबांना घेऊन तिथं गेले, खासदार साहेबांना घेऊन तिथं गेले, तसंच डोंगरथडी भागामध्ये सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचे पंचनामे करावा, त्यांनी इकडं सुद्धा फिरावा, हीच त्यांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे. नमस्कार, आपण आलेलो आहे K B news Marathi, Chhatrapati Sambhajinagar इथून वैजापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठे गाव असलेले शिऊर या ठिकाणी आपल्यासोबत आहे बाबासाहेब रामदास पगार. यांच्या दोन विहिरी, सोलर ते सर्व होऊन गेलेलं आहे. तरी तालुक्याचे आमदार साहेब असेल, संजय निकम असेल, त्यांना फोन केले होते. त्यांना सांगितलं की तुमचं वजन खूप आहे, तुम्ही ते वापरा. आप्पांनी सांगितलं, पंचनामा केला. तुमचे ग्रामपंचायत मेंबर आडो साहेब यांना पण फोन केला होता. त्यांनी सांगितलं का काही अडचण नाही, आपण दोन दिवसामध्ये करून घेऊ. तरी आपल्यासोबत शेतकरी आहे बाबासाहेब पगार, यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ का त्यांच्यावालं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांचे किती नुकसान झाले हे आपण जाणून घेऊ.
दोन्ही विहिरी पडल्या. हे पाणी आलं एकूण काकोळा वाड्याचं भरपूर पाणी आलं, त्याच्यामुळे दोन्ही विहिरी सोलर म्हणजे पडलं, वाहून गेलं. समजा विहिरी काहीच नाही राहिलं, वाहून गेलं.
नेमकं तुमच्यावाल्या सोलर होऊन गेलं का काय झालं, का तुमचीवाली नेमकी प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं? तालुक्याचे आमदार असेल किंवा इथले स्थानिक जे प्रतिनिधी असेल, याने काय करावं, काय उपाययोजना करावा, हे तुमचं काय म्हणणं आहे?
तर येऊन पाहायला पाहिजे त्यांना, पाहणी करायची, पत्र हे पाहायचं, आमदारने यांना पंचनामा करायचा सगळा, काय व्हायले काय नाही, खरं आहे का खोटं आहे पाहून जायला पाहिजे ना.
मग नेमका इथं कोणी प्रतिनिधी शिऊरचं किंवा तालुक्याचं कोणी आलं नाही का? तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, कोण नाही आलं मळ्यामध्ये, कोण नाही आलं.
मग तिकडं जर नेमकं गंगथडी साईडलाच ते नेमकं पंचनामे करताय आमदार साहेब का इकडं डोंगर साईडला करताय का? तुमचं काय म्हणणं आहे की इकडं यावा ते ना, इकडं तुम्ही त्यांना मतदान केलं आहे, त्यानं इथं यावा, इथं पंचनामे करावा, असं तुम्हाला वाटतं का?
हा, त्यांना इकडे येऊन पाहायला पाहिजे काय परिस्थिती काय नाही. त्यांची प्रतिनिधी पाठवायला सरकार.